अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीराम जय राम जय जय राम, राम आएंगे तो अंगना सजाऊंगे, असं काहीतरी आज आपल्याला करायचं आहे. कालच मला हा मेसेज मिळालेला आहे आणि तो मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता की गुरुमाऊलींनी सगळ्या सेवेकरांना सगळ्यांनाच ayodhya च्या वेळेनुसार जेव्हा ayodhya मध्ये आपल्या रामांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे, जेव्हा तिथे सगळा कार्यक्रम सुरू होणार आहे आज, तर तेव्हा आपण घरच्या घरी काय करू शकतो, काय आपल्याला करता येईल, म्हणजे आपला पण काहीतरी खारीचा वाटा त्या सेवेमध्ये त्या कार्यक्रमामध्ये आपल्याला देता येईल, तर त्याबद्दलची अतिशय महत्त्वाची माहिती मी तुमच्यासाठी आणलेली आहे. तर आज आपल्याला घरी दिवाळी साजरी करायची आहे आणि आपण खरंच जे हा क्षण अनुभवताय ते खरंच खूप लकी आहेत आणि आपण खूप आपल्याला लकी समजलं पाहिजे की आज आपण हा क्षण जो आहे तो अनुभवतोय. तर सगळ्यांना माझी विनंती आहे, ayodhya मध्ये प्रभू श्री रामांच्या मंदिरामध्ये जेव्हा हा सोहळा होणार आहे, आज बावीस जानेवारीला दुपारी बाराच्या आसपास हा सोहळा होणार आहे, तर तेव्हा आपण सर समस्त भारतीय बांधवांनी काही गोष्टी ज्या आहेत त्या आपण घरच्या घरी केल्या पाहिजे, कारण हा खूप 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 आनंदाचा क्षण आहे. तर त्यामुळे त्या या दिवशी आपल्याला घरीच दिवाळी साजरी करायची आहे आणि असं आवाहन आपल्या गुरुमाऊलींनी सुद्धा केलेलं आहे. यावर्षी आपण दोन दिवाळी साजरी करणार आहोत आणि आज आपली पहिली दिवाळी आहे जी आपण अगदी आनंदाने साजरी करणार आहोत. आणि बघा, जेव्हा हा स-, क्षण तिथे साजरा केला जाईल तेव्हा आपण सगळ्यांनी घरी टाळ्यांच्या कडकडामध्ये प्रतिसाद द्यायचा आहे. बावीस जानेवारीला म्हणजे आज तुम्ही संध्याकाळी सगळीकडे दिव्यांची आरस करायची आहे आणि आपण श्रीरामांच्या प्रतिमेचं पूजन करायचं आहे. जेव्हा तिथे हा सोहळा सुरू होईल तर त्यावेळेस आपण घरच्या घरी, तुम्ही सगळ्यांच्याचकडे रामाची प्रतिमा किंवा फोटो किंवा मूर्ती असेलच असं नाही प्रभू श्रीरामांचं, तर तुम्ही एक काम करू शकतात, मोबाईलमध्ये सुद्धा आपण एक वॉलपेपर, श्रीरामांचं वॉलपेपर तिथे ठेवून त्यावेळेस तुम्ही त्याचं पूजा करा, त्यानंतर त्याला तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि रामरक्षा आपल्याला म्हणायची आहे. ayodhya मध्ये कार्यक्रम सुरू झाल्याबरोबर घरी किंवा तुम्ही सेवा केंद्रांमध्ये जमल्यास घरी तुम्ही हा कार्यक्रम करू शकतात आणि जेव्हा तिथे सुरू होईल हा कार्यक्रम त्याच वेळेस त्या क्षणाला आपल्या घरी श्रीरामांच्या छायाचित्राची म्हणजे फोटोची मांडणी करून आपल्याला पूजा पूजेला सुरुवात करायची आहे. घरामधील सगळ्यांनी या सेवेमध्ये सहभागी व्हा आणि आनंदाने हा क्षण साजरा करा. जगामध्ये रामराज्य नांदण्यासाठी आणि ayodhya चा कार्यक्रम सुरळीत होण्यासाठी आपल्या सगळ्यांना या दिवशी त्या क्षणाच्या वेळेस आपल्याला रामरक्षा म्हणायची आहे आणि हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे. एवढीच अगदी साधी सोपी सेवा तुम्ही करू शकतात. बघा, आपण सगळेजण तिथे आपण जाऊ नाही शकत, पण इथल्या इथे घरी बसून अशी छोटीशी सेवा आपण करू शकतो. गव्हर्नमेंट ऑफिसेस किंवा स्कूल वगैरे त्या सगळ्यांना सुट्टी आहे, त्यामुळे बरेचसे लोक आज घरी सुद्धा असतील, पण काही प्रायव्हेट कंपन्या वगैरे त्यांना कामावर जावं लागलं असेल त्या लोकांना, तर तुम्ही काम करू शकता. तुम्ही तिथल्या तिथे तुम्ही जेव्हा ऑफिसमध्ये आहे तुम्ही फक्त श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या त्याचा या मंत्राचा जप तुम्ही कंटिन्यू करा.
बघा, हा क्षण खरंच खूप महत्त्वाचा आहे आणि आपल्याला हा क्षण अनुभवायला मिळणं हे पण आपलं भाग्य आहे. आणि आपण हा क्षण बघतोय, आपण जरी तिथे नाही पण टी व्हीवर बघा, टी व्हीवर पूर्ण एका क्षणाक्षणाची माहिती दिली जाते, सगळ्यांच्या टी व्हीवर न्यूज चॅनल चालू आहे. तर आपण या क्षणाची खूप वर्षांपासून वाट बघत होतो आणि आज तो क्षण आलेला आहे. तर त्यामुळे आपल्याला हा क्षण वाया न जाऊ देता आपल्याला आज घरच्या घरी दिवाळी करायची आहे. तुम्ही बघा, घराच्या बाहेर मस्त रांगोळी काढला काढा, बऱ्याचशा जणांनी सकाळी काढली सुद्धा असेल, काही नसेल काढली तर तुम्ही आत्ता सुद्धा काढू शकतात. आणि त्याच्यानंतर तुम्हाला मस्त देव घरामध्ये धूप दीप अगरबत्ती लावा, घरामध्ये अगदी प्रसन्न वातावरण ठेवा. रामांचे श्रीरामांचे तुम्ही गाणे मंत्रस्तोत्र जे आहे ते कंटिन्यू हळू आवाजात का होईना दिवसभर तुम्ही लावा. खूप हा महत्त्वाचा क्षण आहे. म्हणजे बघा, या क्षणाचा महत्त्व काय आहे ते तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्ही न्यूज बघताय, सगळीकडे बघताय आणि आज तो आपण अनुभवतोय. तर त्यामुळे अगदी ही छोटीशी सेवा म्हणजे बघा, तुम्हाला रामरक्षा म्हणायची आहे आणि हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे की हा क्षण काही विघ्न न येऊ देता व्यवस्थितपणे पार पडावा म्हणून आपल्याला सुद्धा घरी बसून प्रार्थना करायची आहे. संध्याकाळी सगळ्यांनी जमतील तेवढे दिवे पणत्या जे आहे ते तुम्ही लावा. बघा, आज दिवसभर तुम्ही घरामध्ये एक दिवा तेवत राहील असा तुम्ही देवासमोर लावा, हरकत नाही, चालेल. आणि संध्याकाळी बघा, आपण जेव्हा जसं दिवाळीला अं पणत्या लावत असतो दारासमोर खिडक्यांमध्ये, तशा तुम्ही व्यवस्थित सगळीकडे छान अशा पणत्या लावा, पूर्ण घर दिव्यांनी उजळून टाका. जेव्हा प्रभू श्रीराम आले होते वनवासातून तर तेव्हा आपण गुढीपाडवा हा सण सगळ्यांनी साजरा केला होता, गुढी उभारली होती घराच्या बाहेर. त्याचप्रमाणे आपल्याला आजच्या दिवशी ज्या गोष्टींमध्ये आपल्याला आनंद मिळतो तशा छान अशा सेवा ज्या आहेत त्या आपल्याला करायच्या आहे, उपाय करायचे आहे की जेणेकरून आपण घर बसल्या त्या क्षणामध्ये सहभागी होऊ शकतो आणि त्या क्षणाचा सुद्धा आपल्याला फायदा होऊ शकतो. तर अशी तुम्ही घरच्या घरीच आज सेवा करा. इथूनच आपल्याला प्रभू श्री रामांच्या त्या तिथे जो सोहळा होणार आहे त्याच्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. सांगितलेली सेवा तुम्ही नक्की करा. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की एकदा कमेंटमध्ये टाका जय श्रीराम. धन्यवाद.